येणाऱ्या लोकसभेमध्ये मी तर ठासपणे छाती ठोकून त्या दिवशी सांगितलं की या देशाचा नेता, या देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे. मित्रो, ध्यानात ठेवा, ज्या पद्धतीने एक शिवसेनेच्या आमदारांनी, शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांनी छाती ठोकपणे सांगितलंय की या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी जर भाई जर झाला नाही तर मी भर चौकामध्ये फाशी घेईन. तसा मला वाटते की एखाद्या काँग्रेसच्या नेत्यांनी आणि त्यांच्यासोबत जी राहिलेली पक्ष आहेत त्याच्या एखाद्या कार्यकर्त्यांनी सांगावं की आमचा हा माणूस जर पंतप्रधान जर झाला नाही, बरोबर आहे का नाही खासदार साहेब? हा काय करून घ्यायचं होऊ शकते का ते? नाही होऊ शकत. कारण की हिंदुस्थानातल्या एका एका कार्यकर्त्याच्या मनामध्ये, मग तो कोणत्याही जातीचा असू द्या, मारवाडी, ब्राह्मण, कोमटी, आन, आदिवासी, मराठी, वंजारी, साळी, माळी, कोळी, आन, सगळ्या जातीच्या, मुसलमान, बौद्ध, मातंग, कोणत्याही जातीचा माणूस असू द्या हो, त्या माणसाच्या हृदयामध्ये त्यांनी स्थान जे करून ठेवलंय, या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आहेत. मित्र, ध्यानात ठेवा. या देशाला जर वाचवायचं असेल, या देशाला जर प्रगतीपथावर जर न्यायचं असेल, तर मला वाटतंय दुसरा चेहरा या भारत देशामध्ये या दुसऱ्या.